आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब, आदरणीय आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब, आज एकोणीसशे नव्याण्णव सालापासून निमोणे ते गुनाट शिवरस्ता हा उपद्रवी लँड माफिया लोकांनी नांगरून त्या ठिकाणी काट्या टाकून रस्ता बंद केलेला आहे. आम्हाला शेती करायची अडचण झालेली आहे. आज या रस्त्याअभावी आम्हाला माझ्या श- पाच एकर शेतातील द्राक्षाची बाग तोडण्याची वेळ आलेली आहे. एवढं अतोनात नुकसान झालं असेल तर आम्ही या स्वतंत्र देशात जगायचं कसं? इंग्रजांनी आमच्यासाठी रस्ते राखून ठेवलेले होते, परंतु भारताचं सरकार असताना जर आम्हाला रस्ता मिळत नसेल, आज एकोणीसशे नव्याण्णव सालापासून आमचा रस्ता बंद झालेला आहे. त्या ठिकाणी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये भूमी अभिलेखाची मोजणी झाली असता त्या ठिकाणी तेहतीस फूट रुंदीचा शिवरस्त्यावर अतिक्रमण झाल्याचे शासनाच्या व नायब तहसीलदार महसूलचे श्री मुसळे साहेब यांच्या निदर्शनास आलेले तसा पंचनामा केलेला असतानाही अजूनपर्यंत हा रस्ता खुला करून दिलेला नाही. यापूर्वी तीन तहसीलदारांनी हा रस्ता खुला करण्याचे फक्त आदेश दिलेले आहेत, परंतु काही एक कारवाई झालेली नाही. त्या ठिकाणी ते ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे त्यांना पाठीशी घालत आहेत, त्यांना वारंवार अपिलाची संधी देत आहेत, वेळेत रस्ता करत नाही. त्यांनी सुमारे अडीच एकर क्षेत्रावरती अतिक्रमण करून शेती करतात, तोच पैसा वापरून ते महसूल विभागाला देऊन आमचा रस्ता त्यांनी बंद केलेला आहे. आम्ही जगायचं कसं याबाबत शासनाने आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.